भाग्यलक्ष्मी महिला उद्योजिका ग्रुप संस्थापिका अध्यक्षा पूनम मयूर घोडके सांगलीतर्फे विश्रामबाग येथे भाग्यलक्ष्मी हळदी कुंकवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून रील्स स्टार अश्विनी पोवार आणि कल्याणी पोवार उपस्थित होत्या. त्यांनी यावेळेस त्यांच्या सोशल मीडियावरील प्रवासाबद्दल सांगितले, तसेच त्यांच्या आई वस्त्रम व सोसायटी फर्निचरची माहिती दिली. त्यांनी उपस्थित असलेल्या सर्व महिलांशी गप्पागोष्टीही केल्या. यावेळी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. भाग्यलक्ष्मी विश्रामबाग विभागाने याचे आयोजन उत्कृष्ट प्रकारे केले. घरोघरी उद्योजिका या संकल्पनाची सुरुवात करण्याची घोषणा यावेळेस भाग्यलक्ष्मी ग्रुपच्या संस्थापिका अध्यक्षा पूनम मयूर घोडके यांच्यामार्फत करण्यात आली. त्याचप्रकारे भाग्यलक्ष्मी यंगस्टर ग्रुपच्या यूथ टीमची ओळख सर्वांना करून देण्यात आली. स्मिता सहाणे हिची प्रमुख यूथ प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. यावेळी उपस्थित असलेल्या बऱ्याच महिला नव्याने ग्रुपला जॉईन होण्यासाठी इच्छुक दिसल्या. वाण आणि बऱ्याच प्रकारचे गिफ्ट देखील यावेळेस वाटण्यात आले. यावेळेस कार्यक्रमास श्रुती कुलकर्णी, प्रियांका घस्ते, स्मिता चव्हाण, बेनझीर नदाफ, अश्विनी स्वामी, सुचित्रा चित्रगार यांनी आयोजन गेले केले. भाग्यश्री तावदारे यांनी सजावट व स्वाती जैन यांनी सूत्रसंचालन केले.
मी बघितलं अ, भाग्यलक्ष्मी ग्रुप खूप छान मोठा ग्रुप आहे. त्याच्यावरील महिलांचा जो अ, व्यवसाय आहे त्याला म्हणजे महिलांसाठी ते प्राधान्य आहे ग्रुप म्हणजे. आणि तुम्ही वेगवेगळे काय, कोणी काय बनवतंय, कोणी कोणी काय कला आपल्या अ, अंगातील दाखवते, ते खूप छान आहे. कलागुणांना वाव आहे. भाग्यलक्ष्मी ग्रुप हा खरंच खूप छान महिलांसाठीचा ग्रुप आहे. मला खूप आवडला. मी माझंही आईसाहेबचा ग्रुप आहे, मला खूप आवडला. मी माझंही आईसाहेब वस्त्रमचं तिथं साडीचं प्रमोट केलं. अ, छान रिस्पॉन्स येतोय आणि तुम्हालाही अ, खूप छान म्हणजे अ, शुभेच्छा सर्वांना. अ, स्त्री ही काय करते की आपल्या स्वतःला लक्ष द्यायला वेळ नसतो सगळ्या व्यवसायामध्ये, सगळ्या व्यापामध्ये. सो मी म्हणेल की स्वतःला देखील प्रत्येकीने अ, वेळ द्यावा. स्वतःसाठी सुद्धा एक दिवस असा काढावा की हा मला माझ्यासाठी एक दिवस असा काढावा.